मुंबई महानगरपालिका निवडणूक, काँग्रेसचा स्वबळाचा नारा. मुंबई महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. महाविकास आघाडीमध्ये सामील असलेल्या काँग्रेस पक्षाने मुंबईत स्वबळावर निवडणूक लढवण्याची अधिकृत घोषणा केली आहे. काँग्रेसच्या या निर्णयामुळे राज्यातील आघाडीच्या राजकारणाला मोठा तडा गेला असून महाविकास आघाडीत फूट पडल्याचे स्पष्ट झाले आहे. मुंबई काँग्रेसच्या नेत्यांच्या मते, गेल्या अनेक वर्षांपासून मुंबईत काँग्रेसची ताकद कमी होत चालली आहे आणि जर शिवसेनेसोबत ठाकरे गट युती केली तर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना वाव मिळणार नाही. पक्षाच्या अस्तित्वासाठी आणि कार्यकर्त्यांमध्ये चैतन्य निर्माण करण्यासाठी स्वबळावर लढणे हाच एकमेव पर्याय असल्याचे वरिष्ठ नेत्यांचे म्हणणे आहे. या निर्णयामुळे आता मुंबईतील सर्व दोनशे सत्तावीस जागांवर काँग्रेस आपले उमेदवार उभे करणार आहे. यामुळे मतांचे विभाजन होण्याची शक्यता असून याचा थेट फायदा भाजपला होऊ शकतो. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना युबीटी यांनी यावर अद्याप अधिकृत नाराजी व्यक्त केली असली तरी काँग्रेस आपल्या भूमिकेवर ठाम आहे. काँग्रेसने आतापासूनच प्रत्येक वॉर्डमध्ये जनसंपर्क मोहिमा आखण्यास सुरुवात केली आहे. राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेनंतर कार्यकर्त्यांमध्ये आलेला उत्साह या निवडणुकीत मतात रूपांतरित करण्याचा काँग्रेसचा प्रयत्न असेल. मात्र युती तुटल्याने भाजप विरोधी मतांचे विभाजन रोखण्याचे मोठे आव्हान आता महाविकास आघाडीसमोर असेल. सोनिया गांधींची केंद्र सरकारवर टीका, मनरेगा वाचवण्यासाठी एल्गार. काँग्रेस नेत्या सोनिया गांधी यांनी केंद्र सरकारवर अत्यंत तिखट शब्दात हल्ला चढवला आहे. केंद्र सरकारने मनरेगासारख्या महत्त्वपूर्ण योजनेवर बुलडोझर चालवून गरिबांच्या पोटावर पाय दिला आहे, असा खळबळजनक आरोप त्यांनी केला आहे. सोनिया गांधी यांच्या मते ही योजना ग्रामीण भारतातील लाखो कुटुंबांसाठी जगण्याचा आधार होती, परंतु सरकार या योजनेचा निधी जाणीवपूर्वक कमी करत आहे. आम्ही गप्प बसणार नाही, आम्ही या अन्यायाविरोधात रस्त्यावर उतरून लढू, असा इशाराही त्यांनी दिला आहे. सरकारने बजेटमध्ये मनरेगाची तरतूद कमी केल्याने ग्रामीण मजुरांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. काँग्रेस या मुद्द्याला देशव्यापी बनवून सरकारला धारेवर धरण्याच्या तयारीत आहे. या योजनेची अंमलबजावणी प्रभावीपणे व्हावी यासाठी काँग्रेस कार्यकर्त्यांना जनतेमध्ये जनजागृती करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. आगामी विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांमध्ये हा एक प्रमुख प्रचाराचा मुद्दा असण्याची शक्यता आहे. माजी मंत्री शालिनीताई पाटील यांचे निधन, महाराष्ट्राच्या राजकारणात पोकळी. महाराष्ट्राच्या माजी मंत्री आणि ज्येष्ठ नेत्या शालिनीताई पाटील यांचे मुंबईतील माहीम येथील त्यांच्या राहत्या घरी वृद्धापकाळाने निधन झाले. शालिनीताई या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या पत्नी होत्या. त्यांच्या निधनाने राजकारणातील एक क्रांतिकारी पर्व संपल्याची भावना व्यक्त केली जात आहे. शालिनीताईंनी आपल्या राजकीय कारकिर्दीत अनेक महत्त्वाची पदं भूषवली आणि महिलांच्या हक्कांसाठी नेहमीच आवाज उठवला. त्यांच्या निधनानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी अत्यंत भावूक प्रतिक्रिया दिली आहे. पवार म्हणाले की शालिनीताईंवर त्यांच्या राजकीय कारकिर्दीत जितकी टीका झाली तितकाच त्यांना जनतेचा पाठिंबाही मिळाला. ते आपल्या तत्वांशी कधीही तडजोड करत नसत. शालिनीताईंनी मराठा आरक्षणाबाबत घेतलेली भूमिका आणि सहकार क्षेत्रातील त्यांचे योगदान कायम स्मरणात राहील. त्यांच्या निधनामुळे पश्चिम महाराष्ट्रात शोककळा पसरली आहे. त्यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार केले जाणार आहेत.
आमदार संजय खोडके यांचा भीषण अपघात, सीसीटीव्ही फुटेज समोर. अमरावतीचे आमदार संजय खोडके यांच्या गाडीला झालेला भीषण अपघात सध्या चर्चेचा विषय ठरला आहे. ही घटना भर दिवसा घडली आहे आणि अपघाताचा सर्व थरार जवळच असलेल्या एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. खोडके आपल्या मतदारसंघातील काही कामांसाठी जात असताना त्यांच्या वाहनाला एका भरधाव वेगातील गाडीने धडक दिली. धडक इतकी जोरात होती की गाडीचा पुढचा भाग पूर्णपणे चक्काचूर झाला आहे. सुदैवाने एअरबॅग्ज वेळेवर उघडल्यामुळे संजय खोडके यांचा जीव थोडक्यात वाचला आहे. त्यांना तात्काळ लोकल रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती आता स्थिर आहे. या अपघातामुळे राजकीय वर्तुळात चिंतेचे वातावरण पसरले होते. पोलीस आता सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे धडक देणाऱ्या चालकाचा शोध घेत आहेत. हा अपघात होता की नियोजित कट, या दृष्टीनेही तपास केला जात आहे. अभिनेत्री नोरा फतेहीचा अपघात, डोक्याला दुखापत. बॉलिवूडची प्रसिद्ध अभिनेत्री आणि डान्सर नोरा फतेहीच्या कारलाही भीषण अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. मुंबईत आपल्या शूटिंगवरून घरी परत असताना नोराच्या कारचा अपघात झाला. या अपघातात तिच्या डोक्याला दुखापत झाली असून तिला जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले आहे. नोराच्या कारचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सुदैवाने ही दुखापत जीवघेणी नसली तरी डॉक्टरांनी तिला काही दिवस विश्रांतीचा सल्ला दिला आहे. या बातमीमुळे नोराचे चाहते चिंतेत असून सोशल मीडियावर तिच्या लवकर बरे होण्यासाठी प्रार्थना केली जात आहे. पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत आणि कार चालकाच्या चुकीमुळे हा अपघात झाला की अन्य काही कारण होते हे तपासले जात आहे. मुंबई लोकलवर तीस दिवसांचा मेगा ब्लॉक, ऐंशी गाड्या कॅन्सल. मुंबईकरांची जीवनवाहिनी असलेल्या लोकल रेल्वेने प्रवाशांसाठी एक मोठा झटका दिला आहे. रेल्वेच्या पायाभूत सुविधांच्या विस्तारासाठी पुढील तीस दिवसांचा मेगा ब्लॉक जाहीर करण्यात आला आहे. या ब्लॉक दरम्यान दररोज सुमारे ऐंशीपेक्षा जास्त लोकल गाड्या कॅन्सल करण्यात आल्या आहेत. मध्य रेल्वे आणि पश्चिम रेल्वे अशा दोन्ही मार्गांवर या ब्लॉकचा परिणाम जाणवणार आहे. प्रवाशांना पर्यायी व्यवस्था म्हणून बेस्ट बस किंवा खासगी वाहनांचा वापर करावा लागणार आहे. रेल्वे प्रशासनाने सांगितले आहे की रुळांच्या दुरुस्तीसाठी आणि सिग्नल यंत्रणेसाठी हा निर्णय घेणे आवश्यक होते. मात्र या निर्णयामुळे नोकरीसाठी दररोज प्रवास करणाऱ्या लाखो मुंबईकरांचे प्रचंड हाल होणार आहे. टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार सव्वीस भारतीय संघाची घोषणा, शुभमन गिल आऊट. बीसीसीआयने दोन हजार सव्वीसच्या टी ट्वेंटी विश्वचषकासाठी भारतीय संघाची घोषणा केली आहे. यात सर्वात मोठा धक्का म्हणजे शुभमन गिलला संघात स्थान मिळालेले नाही. गिलच्या खराब फॉर्ममुळे निवडकर्त्यांनी त्याला बाहेर बसवण्याचा निर्णय घेतला आहे. त्याच्या जागी युवा खेळाडूंना संधी देण्यात आली आहे. संघ निवडताना अनुभवापेक्षा सद्यस्थितीतील कामगिरीला प्राधान्य देण्यात आले आहे. शुभमन गिलला बाहेर काढल्यामुळे सोशल मीडियावर संमिश्र प्रतिक्रिया आहेत. ईशान किशनचे दोन वर्षांनंतर संघात पुनरागमन. यष्टीरक्षक फलंदाज ईशान किशनसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. बळवाय दोन वर्षांच्या वनवासानंतर ईशानचे पुन्हा एकदा भारतीय संघात पुनरागमन झाले आहे. विश्वचषकासाठी त्याला यष्टीरक्षक म्हणून संधी देण्यात आली आहे. ईशानने देशांतर्गत क्रिकेटमध्ये केलेल्या सातत्यपूर्ण कामगिरीचे हे फळ मानले जात आहे. रिषभ पंतच्या गैरहजेरीत ईशान किशन आता संघात कोणती भूमिका निभावतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आयसीसी नियम, विश्वचषकापूर्वी संघात बदल करता येणार का? टी ट्वेंटी विश्वचषक सुरू होण्यापूर्वी संघात बदल करण्यासंदर्भात आयसीसीचे नियम कडक आहेत. आयसीसीच्या नियमानुसार ठराविक अंतिम मुदतीनंतर कोणत्याही संघाला आपल्या मुख्य संघात बदल करायचा असेल तर तांत्रिक समितीची परवानगी घेणे अनिवार्य असते. खेळाडूला गंभीर दुखापत झाली असेल तरच बदली खेळाडू घेता येतो. केवळ फॉर्मच्या कारणावरून ऐनवेळी बदल करता येत नाही. त्यामुळे भारताने जो संघ निवडला आहे त्यात आता सहजासहजी बदल होणे कठीण आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवे, नव्वद मिनिटात प्रवास पूर्ण. मुंबई ते पुणे हे अंतर आता केवळ नव्वद मिनिटात पार करणे शक्य होणार आहे. नवीन द्रुतगती मार्ग आणि मिसिंग लिंक प्रकल्पामुळे हा प्रवास सुसाट होणार आहे. सध्याच्या घाटातील रस्ता टाळून नवीन बोगद्यातून प्रवास केल्यामुळे वेळेची मोठी बचत होणार आहे. या प्रकल्पाचे काम अंतिम टप्प्यात असून लवकरच तो सर्वसामान्यांसाठी खुला केला जाईल. यामुळे प्रवाशांचे इंधन आणि वेळ दोन्ही वाचणार आहे. डॉक्टरांच्या हस्ताक्षरावर सरकारची नजर. रुग्णांना औषधांच्या चिठ्ठ्या नीट वाचता याव्यात यासाठी सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. आता डॉक्टरांनी औषधांची नावे स्पष्ट आणि शक्यतो कॅपिटल लेटर्समध्ये लिहिणे अनिवार्य केले आहे. अनेकदा डॉक्टरांचे अक्षर न समजल्यामुळे चुकीची औषधे दिली जातात, ज्यामुळे रुग्णांचा जीव धोक्यात येतो. आता यावर कडक देखरेख ठेवली जाणार आहे आणि नियमांचे पालन न करणाऱ्या डॉक्टरांवर कारवाई केली जाऊ शकते. शेतकऱ्याची व्यथा, उदरनिर्वाहासाठी किडनी विक्रीला. राज्यात एका गरीब शेतकऱ्याने आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी आपली किडनी विक्रीला काढल्याची हृदयद्रावक घटना समोर आली आहे. कर्जाचा डोंगर आणि शेतात झालेली नापिकी यामुळे हतबल झालेल्या या शेतकऱ्याने हा टोकाचा निर्णय घेतला आहे. ही घटना सरकारी व्यवस्थेवर आणि शेती संकटावर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. या शेतकऱ्याला तातडीने मदत करण्याची मागणी सामाजिक स्तरातून होत आहे. मोहम्मद युनुस यांचे मोठे विधान. बांगलादेशचे अंतरिम प्रमुख मोहम्मद युनुस यांनी देशातील अस्थिरतेवर भाष्य करताना म्हटले की जोपर्यंत बांगलादेश अस्तित्वात आहे तोपर्यंत लोकशाही मूल्यांचे रक्षण केले जाईल. देशातील सत्तापालटानंतर निर्माण झालेल्या व्यवसक परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. त्यांनी जगभरातील देशांना बांगलादेशच्या पुनर्बांधणीसाठी मदत करण्याचे आवाहन केले आहे. पालघरमध्ये चिमुरलीवर अत्याचार, संतापाची लाट. पालघर जिल्ह्यात पाच वर्षीय चिमुरलीवर झालेल्या अत्याचारामुळे संपूर्ण राज्य हादरले आहे. या नराधम आरोपीला कडक शिक्षा करण्याची मागणी नागरिक करत आहेत. पोलिसांनी आरोपीला अटक केली असून फास्ट ट्रॅक कोर्टात हा खटला चालवण्याचे आश्वासन दिले आहे. महिला आणि बालकांच्या सुरक्षेचा प्रश्न यानिमित्ताने पुन्हा एकदा ऐरीवर आला आहे. एप्स्टाईन फाईल्स, अमेरिकन राजकारण्यांचे धाबे दणावले. जेफ्री एप्स्टाईन प्रकरणातील गुप्त फाईल्स सार्वजनिक झाल्यानंतर त्यात अमेरिकेच्या काही माजी राष्ट्राध्यक्षांची नावे आणि फोटो समोर आले आहेत. यामुळे जागतिक राजकारणात खळबळ उडाली आहे. एप्स्टाईनच्या अवैध धंद्यांमध्ये या बड्या लोकांचा काय सहभाग होता याचा उलगडा या फाईल्समधून होत आहे. त्यामुळे अमेरिकेच्या आगामी निवडणुकांवरही परिणाम होण्याची शक्यता आहे. विनोद तावडे यांचे मोठे विधान. भाजप नेते विनोद तावडे यांनी राजकीय रणनीती संदर्भात एक मोठे विधान केले आहे. आगामी निवडणुकांमध्ये भाजप इतर पक्षांशी युती करण्यापेक्षा स्वतःची ताकद वाढवण्यावर भर देण्याचे संकेत त्यांनी दिले आहेत. तावडे यांच्या या विधानामुळे मित्रपक्षांमध्ये अस्वस्थता निर्माण होण्याची शक्यता आहे आणि भाजपच्या पुढील खेळीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.